नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अगदी साध्या पद्धतीने मैसूर पाक बनवणार आहोत. कोणीही सहज बनवेल इतकी सोपी पद्धत आहे आणि छान असा हा जाळीदार मैसूर पाक होतो. परफेक्ट प्रमाणात आपण साहित्य घेतलं तर हा अजिबात चुकणार नाही. तर इथे बघा, मी दोन वाटी साखर घेतली आहे, दोन वाटी बेसन घेतलं आहे, बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ, दोन वाटी साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी आपलं तो डालडा असतो तोही घेऊ शकता. शक्यतोवर तेल घेऊ नका, कारण काही दिवसांनी तेलाचा वास यायला लागतो म्हणून. आणि एक वाटी पाणी लागणार आहे आपल्याला, बस एवढंच साहित्य लागणार आहे. तर या आपण एक वाटी किंवा कपाचं मेजरमेंट घेणार आहोत, त्याच वाटीने किंवा कपाने आपण हे साहित्य मोजून घेणार आहोत. तर मी इथे अशा वाटीचा वापर केलेला आहे, तुम्ही कपसुद्धा घेऊ शकता. आता आपण एक वाटी पाणी टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन वाटी आपण साखर टाकून घेणार आहोत. आपल्याला ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हे जे तूप घेतलेलं आहे मी, हे इकडे या कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आपल्याला. इकडे या साखरेचा पाक सुद्धा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, हा आपला एक तारी पाक तयार झाला आहे. हा पाक जास्त घट्ट सुद्धा नाही करून घ्यायचा आपल्याला किंवा एक तारीच्या कमी सुद्धा नाही करायचा, बरोबर एक तारी पाक झाला पाहिजे. तर आता आपण यामध्ये हे जे चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. बेसन चाळून घेतलेलं आहे मी. आणि आपण जो हा मैसूर पाक बनवत आहोत त्यासाठी जाड तळाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे.
आता हे राहिलेलं सुद्धा थोडं थोडं करून बेसन टाकायचं आणि पुन्हा असं एकजीव करायचं आहे मस्त. तर इथे बघू शकता बेसन पीठ छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर हे जे कडकडीत आपण गरम करून घेतलेलं तूप आहे ते एक एक चम्मच घेऊन असं यावरती टाकायचं आहे आणि सारखं असं ढवळत राहायचं. पुन्हा एकदा आपण असंच हे तूप घेणार आहोत आणि एक एक चम्मच करून हे सर्व तूप आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. छान असं एकजीव करायचं आणि हे मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे बरं का, कारण हे कढईला चिटकू शकते. जसं जसं आपण यामध्ये तूप ॲड करणार आहोत तशी तशी छान अशी जाळी यायला तयार होते. तर मस्त अशी ही जाळी येत आहे. अजून थोडंसं तूप राहिलेलं आहे ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे छान असं तयार झालेलं आहे मिश्रण. इथे बघा आपल्याला ज्या भांड्यामध्ये सेट करायचं आहे त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मी इथे हा स्टीलचा टिफिन घेतला आहे आणि एक हे छान असं वडी सेट करायचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये टाकून आपण हे सेट करायला ठेवणार आहोत.
तुम्हाला हव्या त्या भांड्यामध्ये हे तुम्ही सेट करू शकता. जास्त प्रेस नाही करायचं याला, असं हलक्या हातानेच दाबून घ्यायचं आहे. छान अशी याची दा जाळी तयार होते. आणि हे गरम असतानाच आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे याच्या वड्या तयार करायच्या आहेत, कारण थंड झाल्याच्या नंतर वड्या आपल्याला ह्या कट करता येणार नाही. साईडला ठेवून देणार आहोत आपण हे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा सेट होतो मैसूर पाक. आपण हा सेट करायला ठेवून देणार आहोत. तर बघा दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आपण पुन्हा एकदा चाकूने याचे जे जिथं आपण कट दिले होते तिथे पुन्हा असा बघा किती छान अशा ह्या जाळीदार वड्या तयार झाल्या आहेत. अशाच आपण या याच्या या भांड्यामधल्या सुद्धा काढून घेणार आहोत. हे आपण गरम असतानाच चिरा देऊन ठेवल्यामुळे सोप्या पद्धतीने ह्या वड्या निघत आहेत. तर ते काळजी घ्या त्याची, म्हणजे लक्षात ठेवा गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर मस्त अशा ह्या तोंडात टाकताच विरघळतील अशा वड्या तयार झाल्या आहेत. त्या आपण या ट्रेमध्ये काढून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहू शकता मैसूर पाक तयार झाला आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतका छान असा हा साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला मैसूर पाक तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.